परिषद गटामध्ये भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर शिवाजी अशोक खिलारे, प्रत्येकाला दोन मताचा अधिकार आहे. एक जिल्हा परिषदेला आपण मतदान करायचं आहे आणि आपली गावं ज्या पंचायत समिती गटात येतात तिथे पंचायत समितीला मतदान करायचं आहे. तसंही शेगाव पंचायत समिती तिथे सचिन हनुमंत बोराडे, पलीकडे जी आहे तिचा आपण नातेवाईकांना सांगण्यासाठी उपयोग करा, पण त्या पंचायत समिती कोसारीला जी गावं जोडली आहेत त्यांना दोन मतं, दो, दोन्ही जणांनी शिवाजी खिलाऱ्यांना कॉमन मतदान करायचं, इकडच्या गावांनी सचिन बोराडेंना करायचं, इकडच्या तिकडच्या गावांनी कोसारीच्या अर्चनाताई नाथा पाटलांना करायचं. तर अशी जी शेगाव जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणाची निवडणूक सात तारखेला व्हायची आहे, त्याच्या प्रचाराच्या निमित्ताने व्यासपीठावर आपल्या सगळ्यांचे लाडके आणि भल्या भल्यांच्या डोळ्यामध्ये खुपणारे, कारण ते त्यांचे कर्दनकाळ आहेत, असे गोपीचंद पडळकर आज व्यासपीठावर उभे आहेत. ते असे तेल लावलेले पैलवान आहेत की कोणी किती त्यांना चितपट करण्याचा प्रयत्न केला तर बरोबर पायाखालून दोन पायांच्या मधून ते निसटून बाहेर पडतात. नगरपालिकेलाही प्रयत्न करून पाहिला, पण व्यासपीठावर उपस्थित आमचे खूप ज्येष्ठ कार्यकर्ते जतचे नगराध्यक्ष डॉक्टर अरळी शेवटी त्यांनी विजयी केले. आताही प्रयत्न असं चाललाय की कारण नंतर मग आता चार वर्ष निवडणुका नाही आहेत, तेव्हा आताच काय ते गोपीचंद करून घ्या. त्यामुळे सगळे एकत्र आले आणि त्याला घेरण्याचा प्रयत्न झाला आहे, पण त्यांना काय माहिती की भर उन्हात सुद्धा इतकी लोक येतात सभेला. मला काळजी होती की मला फक्त सकाळच होती, अरळीचा आणि गोपीचंदचा फॉलोअप झाला, म्हटलं सकाळ सोयीची नाही रे सर्वांना, तर तुम्ही या बघत राहा गोपीचंद काय प्रेम आहे लोकांचं. तर मी बघितलं की सकाळच्या उन्हातही कामं धामं सोडून लोक सभेला आले आहेत. तर असे सगळ्यांच्या डोळ्यात खुपणारे पण सगळ्यांना पुरून उरणारे गोपीचंद पडळकर व्यासपीठावर उपस्थित आहेत, डॉक्टर अरळी उपस्थित आहेत, आपले तिन्ही उमेदवार उपस्थित आहेत. आणि खरंच कौतुक वाटेल मला की पार्टीवर तुमची किती निष्ठा, नेत्यावर किती निष्ठा, की डोक्यावर टोपी पण नाही. या सगळ्यांना एक एक बीजेपीची टोपी तरी द्यायला पाहिजे होती, पण ते जरा प्रचारालाही उपयोगी पडले तर कोणालाही उपयोगी पडले. आमच्या वारकरी जेवढे आहेत त्या सगळ्यांच्या डोक्यावर टोपी आहेत, ते उन्हाविनाला घाबरत नाही. एक तर आमचे आजोबा असे आहेत की त्यांनी गॉगल बिगल पण लावला आहे, काय फरक पडत नाही, किती वेळ सभा चालवा, पण दहा मिनिटाच्या वर मी चालवणार नाही. बंधू आणि भगिनींनो, लाख शहाऐंशी हजार एकशे शहाण्णव शेतकऱ्यांना, तीन लाख शहाऐंशी हजार एकशे शहाण्णव शेतकऱ्यांना त्याला दहा ने भागलं तर आपल्या तालुक्यामध्ये, जत तालुक्यामध्ये अडोतीस हजार लोकांना देतात. किती देतात दरमहा? एक हजार, वर्षाला बारा हजार, अडतीस हजार लोकांना देतात.
सुरू झाल्यापासून आतापर्यंत आपल्या जिल्ह्यात किती अमाऊंट आली? तर मोदीजींची आली पंधराशे एकोणतीस कोटी सोळा लाख आणि सहा हजार देवेंद्र द्यायचे असतात, त्यांची आली पाचशे पंचावन्न कोटी चौऱ्याण्णव लाख. दोन्हीची टोटी टोटल झाली फक्त सांगली जिल्ह्याची बावीसशे कोटी रुपये. विरोधकांना विचारा की आकडे कधी बघितले होते का तुम्ही? तर तुमच्या.